आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सवानिमित्त आलेल्या सर्व भीम सैनिकांचे मनपूर्वक स्वागत करीत आहेत. स्वागतोत्सुक विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑटो रिक्षा संघटना, ST stand Baramati. अध्यक्ष नितीन बाबा मोहिते, उपाध्यक्ष विनोद दयानंद सोनवणे.
खांद्यावर घेऊ का?
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंतीनिमित्त आलेल्या मिरवणुकीचे मनपूर्वक स्वागत करीत आहेत.
तिथे.
सर्व भीम सैनिकांनी मिरवणुकीत सहभागी व्हायचंय आणि मिरवणुकीची शोभा वाढवायची.
उपासक उपासिका भीमसैनिकांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समिती बारामती आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती दिनास विनम्र अभिवादन. कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आवाज दो, अरे आवाज दो. तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
पट्टे उभा करू का तुला? खांद्यावर घेईना प्रॉब्लेम.
विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सवानिमित्त आलेल्या सर्व भीमसैनिकांचे मनपूर्वक स्वागत करीत आहेत. स्वागतोत्सुक विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑटो रिक्षा संघटना, ST stand Baramati. अध्यक्ष नितीन बाबा मोहिते, उपाध्यक्ष विनोद दयानंद सोनवणे. अरे आवाज दो, अरे आवाज दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोलो रे बोलो, मिलके बोलो, अरे आवाज दो. निघालेल्या मिरवणुकीमध्ये सर्व भीमसैनिकांनी सामील व्हायचं आणि मिरवणुकीची शोभा वाढवायची.
आली.
ए शॉट उडव. नीले आकाश का बादशाह हमारा भीम, नीले आकाश का बादशाह हमारा भीम, सबको हमारा सविनय जय भीम, सविनय जय भीम, सविनय जय भीम. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.
जाणार आहे वे. मोबाईल असा.
अविनाशजी माने उद्योजक आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहेत. उच्चकर फोटोवाले इकडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे आवाज दो. कृपया महिलांनी लाईनीमध्ये चालायचंय, मिरवणुकीमध्ये मिरवणुकीची शोभा वाढवायची. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो.
छत्रपती शाहू महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
लोक अहिल्यादेवींचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे आवाज दो, अरे आवाज दो.
विजय असो. विजय असो. जय भीम. जय भीम.
विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त निघालेल्या सर्व भीमसैनिकांचे, माता भगिनींचे मनपूर्वक स्वागत करीत आहेत. मिरवणुकीमध्ये चालत असताना मध्ये खंड पडू देऊ नका आणि मिरवणुकीमध्ये चालणाऱ्या सर्व भीमसैनिकांना आजूबाजूच्या लोकांनी अडचण येऊन देऊ नका.
मुक्तीदाता,
आवाज थोडा कमी ठेवा.
भाग्यविधाता, शिल्पकार, किमयाकार, करुणाकर, धगधगता ज्वालामुखी, शोषितांचे उद्धारक, घटनाकार, घटनापती, घटना सम्राट, संविधान निर्माता, आधुनिक भारताचे जनक, दिग्विजयी नेता, कोहिनूर हिरा, क्रांतिसूर्य, प्रत्यक्ष सूर्य, समाज सूर्य, विश्वरत्न, विश्वभूषण, बोधिसत्व, भारतरत्न,
विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सवास विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. अभिवादक विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑटो रिक्षा संघटना, ST stand Baramati. अध्यक्ष नितीन बाबा मोहिते, उपाध्यक्ष विनोद डॅनम सोनवणे.
विद्वान.
निघालेल्या मिरवणुकीमध्ये सर्व भीमसैनिकांनी सामील व्हायचे आणि मिरवणुकीची शोभा वाढवायची.
शिल्पकार, किमयाकार, करुणाकर, धगधगता ज्वालामुखी,
नितीनजी शेलार, सामाजिक कार्यकर्ते,
उद्धारक,
स्टेजवर आपला सन्मान होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. घटनाकार, घटनापती, घटना सम्राट, संविधान निर्माता, आधुनिक भारताचे जनक, दिग्विजयी नेता, कोहिनूर हिरा, क्रांतिसूर्य, प्रत्यक्ष समाज सूर्य, विश्वरत्न, विश्वभूषण, बोधिसत्व, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आरतीताई शेंडगे आपलंही मनपूर्वक स्वागत करीत आहेत. कृपया स्टेजवर या.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सवास विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. अभिवादक विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑटो रिक्षा संघटना, ST stand Baramati. अध्यक्ष नितीन बाबा मोहिते, उपाध्यक्ष विनोद डॅनम सोनवणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आलेल्या सर्व भीमसैनिकांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. स्वागतोत्सुक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑटो रिक्षा संघटना, ST stand Baramati. अध्यक्ष नितीन बाबा मोहिते, उपाध्यक्ष विनोद डॅनम सोनवणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे आवाज दो,
जय असो. जय असो. जय भीम.
अरे आवाज दो.
जय.
भीम.
बोलो रे बोलो,
जय भीम बोलो.
बारामती नगरीचे नगरसेवक सचिन शेठ सातव आपलाही सत्कार करण्यात येत आहे. अध्यक्ष महालक्ष्मी उद्योग समूह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. बोलो रे बोलो, मिलके बोलो, अरे आवाज दो. उत्तमजी धोत्रे, उद्योजक बारामती, आपलाही सन्मान करण्यात येत आहे.
बिरजूभैया मांढरे, माजी उपनगराध्यक्ष, कृपया स्टेजवर या, आपला सन्मान करण्यात येत आहे. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सवानिमित्त आलेल्या सर्व भीमसैनिकांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. स्वागत हेतू विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑटो रिक्षा संघटना अध्यक्ष नितीन बाबा मोहिते, उपाध्यक्ष विनोद दयानंद सोनवणे. आप्पाजी आयवळे, आपलाही सन्मान करण्यात येत आहे, कृपया स्टेजवर या. नितीनजी सोनवणे, आपलाही सन्मान करण्यात येत आहे, कृपया स्टेजवर या. विजयराव गव्हाळे, बारामती माजी नगरसेवक, कृपया स्टेजवर या आप्पा. ऍडव्होकेट जावळे वकील, आपलाही मनपूर्वक स्वागत करीत येत आहे. रमेशजी साबळे, आपलाही सन्मान करण्यात येत आहे. आसिफ खान, माजी नगरसेवक, आपलाही सन्मान करण्यात येत आहे. रमेशजी साबळे, आपलाही सन्मान करण्यात येत आहे. दिलीप सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते बारामती, आपलाही सन्मान करण्यात येत आहे. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीमध्ये सामील झालेल्या सर्व भीमसैनिकांचे मनपूर्वक स्वागत करीत आहेत. साईडला जे सर्व भीमसैनिक थांबलेले आहेत त्यांनी आता मिरवणुकीमध्ये सामील होऊन मिरवणुकीमध्ये जायचं आणि मिरवणुकीची शोभा वाढवायची.
सर्व भीम सैनिकांनी मिरवणुकीमध्ये सामील व्हायचंय. सर्व भीम सैनिकांनी मिरवणुकीमध्ये सामील व्हायचं आणि मिरवणुकीची शोभा वाढवायची. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आलेल्या सर्व भीम सैनिकांचे मानापूर्वक स्वागत करीत आहे. स्वागतोत्सव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑटो रिक्षा संघटना, ST stand Baramati. अध्यक्ष नितीन बाबा मोहिते, उपाध्यक्ष विनोद ज्ञानम सोनवणे. नीले आकाश का बादशाह हमारा भीम, नीले आकाश का बादशाह हमारा भीम, सबको हमारा सविनय जय भीम, सविनय जय भीम, सविनय जय भीम.